छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील भेंडाळा फाटा येथे दिशादर्शक कमान पडून चार चाकीचे नुकसान झाले आहे. शुक्रवार तारीख बारा रोजी सायंकाळी सहा वाजता ही घटना घडली. या घटनेबाबत सूत्रांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार गुजरातहून गंगापूर मार्गे कर्नाटककडे कंटेनर क्रमांक जी जे शून्य एक सी व्ही पंचावन्न नव्याण्णव हा महाकाय यंत्र घेऊन जात असताना भेंडाळा फाटा येथील गंगापूर मार्गावरील दिशादर्शक कमानीचा अंदाज न आल्याने कंटेनर चालकाने आपल्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणे चालवून कमानी खालून घातले. मात्र कंटेनरमधील महाकाय यंत्राची उंची जास्त असल्यामुळे कंटेनरचे यंत्र कमानीला अडकून कमान खाली पडली. दरम्यान छत्रपती संभाजीनगरहून गंगापूरकडे येणाऱ्या कार क्रमांक एम एच वीस सी एस पंच्याऐंशी बावीसवर सदरील कमान पडल्याने कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी कारमध्ये लहान मुलीसह बस प्रवासी देखील ब बालबाल बचावले आहे. अपघाताची माहिती मिळताच गंगापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक प्रमोद काळे, ट्रॅफिक हवालदार संदीप राठोड, श्रीकांत बर्डे, रमेश जारवाल यांनी घटनास्थळी गाठून क्रेनच्या सहाय्याने रस्त्यात पडलेली कमान बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.